ज्यांचा उल्लेख आदरणीय महाराजांनी मगाशी केला. खर तर एवढ्या लांबून फक्त या पुस्तकाच्या ओढीपोटी येणं, राधा भावे नावाचे एक कवयित्री आहेत, त्यांचं एक फार सुंदर असं वाक्य आहे, ते मला फार आवडतं की पर्याय नसतोच असं नाही, पण निष्ठेची म्हणून एक नशा असते. हे सांगून कळेल का भुंग्यांना फुलपाखरांना? ही निष्ठेची नशा बाळगून या ठिकाणी आलेले प्रथम क्रमांकाचे मानकरी प्राध्यापक डॉक्टर विठ्ठल खंडूजी जायभाये, सोनपेठ, जिल्हा परभणी, आदरणीय विठ्ठलजी जायभाये यांना विनंती करतो की त्यांनी आपलं पारितोषिक स्वीकारावं. आदरणीय भारत महाराज जाधव यांना विनंती करतो की त्यांनी हे पारितोषिक देऊन या ठिकाणी त्यांचा सन्मान करावा. प्राध्यापक डॉक्टर विठ्ठल खंडूजी जायभाये.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. संत शिरोमणी नामदेव महाराज की जय. संत जनाबाई महाराज की जय. संत भगवान बाबा की जय. संत भोजलिंग महाराज की जय. श्री संताची माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत, विश्रांती पावलो सांभाळा उत्तरे, वाढले अंतरे प्रेम सुख, प्रेम सुख. मायबाप, तीनशे किलोमीटर सकाळी ठीक साडेचार वाजल्यापासून मी स्वतः ड्राईव्ह करत इथपर्यंत पोहोचलोय. आणि त्याचं कारण असं आहे की हा माणूस असला बॉम्ब लिहिणारा माणूस कोण आहे? कारण हे पुस्तक पुस्तक ज्यांना वाचलंय त्यांचं मस्तकात दहा नाही वारंवार मुंग्या आल्याशिवाय राहत नाहीत. हा माणूस कोण आहे? ह्या माणसाची पाठ थोपटाय पाठ थोपटायसाठी मी इथपर्यंत आलेलो आहे. आणि मी हा ज्ञानेश्वर, मी माझ्या समीक्षणामध्ये लिहिले सुद्धा, हा बंडगर नाही, हा बंडखोर आहे. क्षमा करा मला, वारकरी संप्रदायाचा इतिहास इथं व्यासपीठावर तेवढेच बंडखोर माणसं आहेत आणि मीही बंडखोर आहे, तुम्ही मला बऱ्यापैकी ओळखता. वारकरी संप्रदाय मुळात लढणाऱ्या माणसांचा, अशा मिळीमिळी अरे अरे जाऊ द्या तसल्या माणसाचा वारकरी संप्रदाय नाही. मला ज्ञानेश्वरचं इतकं कौतुक करायचं आहे की हे पुस्तक आज प्रत्येक वारकरी संप्रदायाच्या येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला वाचलंच पाहिजे, तरच त्याला वारकरी संप्रदाय कळेल. नाहीतर वरवर चार अभंगन दोन ओव्या पाठ करून कंबर बांधणारे आता गल्लो गल्ली आणि बोळो बोळी झालेत, अशांनी कदर आणला.
आणि वारकरी संप्रदायाची लेवल एकदम खाली नेऊन टाकलेली आहे. क्षमा करा, मला पुन्हा एकदा बोलतोय मी, मोठ्या धाडसानं पुस्तक हे तीनदा वाचलंय आणि चाळणी केली आहे, चाळणी. व्यासपीठावर आदरणीय गुरुवर्य अं, कैकाडी महाराजांचे, ज्यांना आम्ही सोनपेठला कीर्तनासाठी मराठा सेवा संघाच्या आणलं होतं, त्यानंतर त्यांचं दर्शन होतंय. माझ्या शेजारी अगदी माझ्या सोनपेठून वडखेल हे पंधरा वीस किलोमीटरवर आहे आणि सध्या महाराष्ट्रभर एकच नाव गाजतंय, समता दिंडी श्यामसुंदर महाराज आणि अर्बनाईट लक्ष हा काय नक्षल आहे. म्हणजे नाही, काय डोके काय माणसं चाललेत मलाच कळत नाही. हाच का तो महाराष्ट्र ज्या नामदेवानं ह्याच वाळवंटामध्ये क्रांती केली. मी माझ्या येणाऱ्या नामदेवांच्या चरित्रामध्ये चरित्रामध्ये लिहिणार आहे. थोडासा विचार करा, पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या पायरीला तत्कालीन महाराजी समाधी कशी उभी केली असेल, थोडं डोकं लावा बरं. आणि त्या नामदेवाच्या गावचा मी आहे, नरसीजवळ गाव माझं आहे. आणि नामदेव महाराज असे नव्हते, नामदेव महाराज साडेसहा ते सात फूट उंच होते, दहा पाच बडवे एकाच हाणीत होते. आणि म्हणून नामदेवाला मंदिरात येऊ दिलं, तेवढ्यावरही थांबले नाही नामदेव महाराज. त्यांनी लक्षात आलं की ह्यांच्यासोबत रोज रोज भांडण्यापेक्षा वाळवंटात आपण प्रतिदेव उभा करू. वाळवंटात ठीक आहे ना, भूवरचं वैकुंठ वाळवंट आहे. पंढरीश पांडुरंग परमात्म्याला वाळवंटात यावं लागलं. ही वारकरी संप्रदायाची ताकद आहे. मला ज्ञानेश्वर महाराज बंडगर ह्या तुमच्या गावच्या भूमिपुत्राचं खरंच अगदी हृदयातून कौतुक करायचंय. अलीकडं मी नोकरीला आहे, माझे हातपाय कुठेतरी बांधलेले आहेत. ज्ञानेश्वर महाराज, तुम्ही खरंच मला तुम तुमचं वाचताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा ज्योतिराव फुले यांची वारंवार आठवण होत होती. कारण ज्योतिराव फुल्यांनी आपल्या व्याख्यानामध्ये सांगितलं होतं, वेद म्हणजे भेद, जाहीर बोलले होते. हे सोपं नाही. ह्याच्यात लिहिलंय ना, ह्या तुमच्या गावच्या भूमिपुत्रानं असले बॉम्ब टाकले जागोजागी आणि ते सगळे अधोरेखित केलेत. मला हे आजच्या घडीसाठी ह्या पुस्तकावर एक छान पुस्तक होऊ शकतं. तीन वेळा हा ग्रंथ वाचून त्याच्यावर लिहिलं. क्षमा करा, मला मी स्पर्धेसाठी अजिबात लिहिलं नाही, परंतु मी वारकरी संप्रदायाचा पाईक आहे. तीनशे वर्षाची परंपरा माझ्या घरी आहे. माझी पत्नी साक्षीदार आहे. माझे वडील एकशे पाच वर्षाचे चालत राहिले. कुणाच्या कीर्तनामध्ये मृदंग सेवा दिली महाराज माहित आहे? तुकडोजी महाराज आमच्या जवळा बाजारला आले. तुकडोजी महाराजांच्या कीर्तनात मृदंग सेवा दिलेल्या बापाचं लेकरू आहे. गाडगे महाराज जवळा बाजारला आले, विठ्ठला गोपाला गोपाला, त्या कीर्तनात मृदंग सेवा दिली माझ्या वडिलांनी. हरिभक्तपरायण मृदंगाचार्य खंडूजी बाबा जायभाये त्यांचं लेकरू आहे मी. आणि तीच परंपरा, तेच पाईक होऊन पुढे चालण्याचं काम चालण्याचं काम आपण सर्वांनी केलं पाहिजे. ह्या प्रसंगी मला पाच मिनिटं वेळ दिलाय, परंतु मी तीनच मिनिटात माझं मनोगत व्यक्त करताना अं, सोन्नर बाबा, पंढरपूरच्या अलीकडं मला काही वारीचे काही पावलंच दिसले नाही. होय जाधव महाराज, पंढरपूरच्या पलीकडं वारी असल्यासारखी वाटते, अलीकडं वारीचे पावलं दिसले नाही. माझ्या माझ्या सौभाग्यवती ती म्हणत होती, का हो इकडं काय वारी असते का नाही? आणि हे इथं आल्यावर कळालं ज्ञानेश्वर महाराजांकडनं की इथं अगोदर टाळही नव्हता, माळही नव्हती, काहीच नाही. गुरुवर्य भोजलिंग बाबांनी इथल्या लोकांना सांगितलं. सगळा मला वाटतं हा मेंढपाळ पट्टा आहे. क्षमा करा मला, मी म्हणजे स्पष्ट बोलतोय कारण मी पाहिलंय ते. आणि इतका म्हणजे मूळ विचारापासून दूर असलेल्या ह्या ठिकाणी भोजलिंग बाबासारखा एक महात्मा जन्मतो. त्यांना लक्षात येते की अरे वारकरी संप्रदाय, यारे अरे आमचे परवाच बोलले सोन्नर बाबा, यारे अरे लहान थोर याती भलत्या नारी नर, करावा विचार न लगे चिंता कवनाशी. काल मी ऐका, दररोज माझा एक लेख असतो, आज सतरा पेपरला लेख आहे, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू. मी लेखक आहे, कवी आहे, वक्ता आहे, कीर्तनकार आहे, सगळंच आहे. परंतु मी ऐका पंढरीचे महिमाने अभंगामध्ये संत चोखोबरायाच्या अभंगाचा उल्लेख करताना जो अभंग तुम्ही आम्ही चुकीचा म्हणतो, अबीर गुलाल उधळी तरंग, पुढं काय, अबीर गुलाल उधळी तरंग नाथा घरी नाचे, असं कसं होऊ शकतं? चोखोबारे तेराव्या शतकातले, नाथ महाराज तुकोबारायांच्या अगोदरचे, त्यांच्या अभंगात नाथा घरी कसं येतं? मी एक संशोधक आहे, अभ्यासक आहे, वारकरी चिंतन चिंतन करणार आहे. अभंग मी बदलला आहे. अबीर गुलाल उधळी तरंग अनाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. हे संशोधन आहे. आता अलीकडं दहा अभंगान पाच ओव्या पाठ करून पन्नास हजार उकळणाऱ्या कीर्तनकारांना माझं जाहीर आव्हान आहे, माय बाप हो, तुमच्या पायावर मस्तक ठेवून विनंती करतो, नामदेव वाचा, चोखोबा वाचा, तुकोबा वाचा, एकनाथानं महाराजा घरी जेवण केलेलं वाचा, ह्या पुस्तकात आहे ते. तुम्हाला कधी कळणार आहे वारकरी संप्रदाय? निघले अर्बन नक्सलाइट म्हणायला. Do you know what is urban Naxalite and what is Naxalism? As a professor of English, nowadays all politicians and all rulers are in the in the manner of dictatorship, and this is very dangerous for the country. हे देशासाठी फार घातक आहे. मी कोणत्या व्यासपीठावरून बोललो म्हणून सांगत नाही. आपण जिथं आहोत ना तिथं मानवतेचा दृष्टिकोन ठेवून आणि संविधान आणि दिंडी हा विषय इतका ह्याचा कळीचा करण्यासारखी करण्याची गरज नव्हती. परंतु आज पुन्हा एकदा जाऊ द्या, काय हरकत नाही, माझा आवाज मोठा आहे आणि हे माझ्या कीर्तनातही होतं. आवर्जून एकदा कीर्तनात लाईट जाते. आणि अलीकडे हे एक ट्रेंड आलाय सोन्नर महाराज, कीर्तनामध्ये अं, काय लाईट गेली की बंद. मी म्हणलं अजिबात नाही, कीर्तन लाईट गेली तरी कीर्तन सुरू झालं पाहिजे. का?
का तर दगडाच्या टाळामधून गायले अभंग, तेव्हा कुठं माईक होतं. असो, ज्ञानेश्वर महाराजांनी ह्या पुस्तकामध्ये जवळपास दोनशे ते तीनशे मोलाचे संदर्भ दिलेले असून ज्ञानेश्वर महाराजांचं एकदा तुम्ही सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजून कौतुक घ्या. आणि जिथं पिकतं तिथं विकत नाही हा सगळ्यांचाच प्रश्न आहे. तुम्ही पण हे पुस्तक वाचा, वाचून ह्याच्यावर त्यांना पण प्रतिक्रिया द्या, म्हणजे तुम्हाला पण कळेल आणि त्यांना पण कळेल की आपली परंपरा काय आहे. ह्या प्रसंगी मला कोणत्याही पुरस्कारापेक्षा इतक्या अगदी दुर्गमातल्या दुर्गम ठिकाणी मला इथपर्यंत यायलाच एवढा परेशान झालोय मी, दुर्गमातल्या दुर्गम ठिकाणी एवढा अभ्यासू, एवढा व्यासंगी एक विद्यार्थी आहे, ह्याचं कौतुक करण्यासाठी मी आलो. आपण इथं माझा सन्मान केलात, माझ्या पत्नीसह आमचा सन्मान केलात, त्याबद्दल अभंग प्रबोधिनी आदरणीय माझे ज्येष्ठ बंधू गुरुवर्य श्यामसुंदर महाराज सोन्नरजी, त्याच्यानंतर आदरणीय गुरुवर्य भरत महाराज जाधवजी, आपणा ह्या प्रसंगी आणखी एक महत्त्वाचं आमंत्रण देतो तुम्हा तिघांना सुद्धा विनम्रपणे. येणाऱ्या चार आणि पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी, येणाऱ्या चार आणि पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी श्री क्षेत्र नरसी नामदेव, जिल्हा हिंगोली इथं संत नामदेव महाराजांचा जन्म झाला. त्या जन्मगावी संत चोखामेळा साहित्य संमेलन होत आहे तिसरं, आणि त्या तिसऱ्या संत चोखामेळा साहित्य संमेलनाच्या अध्यक्षाची धुरा त्या संस्थेचे सचिन पाटील यांनी माझ्यावर टाकलेली आहे. कशामुळे टाकली मला माहित नाही, परंतु त्या संमेलनाचा अध्यक्ष या नात्यानं तुम्हाला विनम्रपणे तुमच्या पायावर मस्तक ठेवून विनंती करतो की आदरणीय जाधव बाबा, आदरणीय सोन्नर बाबा आणि आदरणीय ज्ञानेश्वर माऊली बंडगर, आम्हा आपण तिघांनीही चार आणि पाच दोन दिवस तिथं उपस्थित राहून आम्हा आपण सगळे मिळून ही वारकरी संप्रदायाची समतेची, स्वातंत्र्याची, एकतेची दिंडी पुढे घेऊन जाऊया. पुन्हा एकदा ह्या तुमच्या भूमिपुत्राचं, माझा लाडका विद्यार्थी, माझा लाडका जीवलग असलेला हा ज्ञानेश्वर ह्याचं खूप खूप कौतुक करतो. आणि आपण मला वेळेपेक्षा थोडं पुढे गेलो, परंतु हरकत नाही. आपण प्रत्येक ठिकाणी आमच्याकडं ज्ञानेश्वर महाराज असली परंपरा नाही, सोन्नर महाराजांना माहित आहे. आमच्याकडे एकदा कीर्तन उभं राहिलं की रात्रभर बंद होत नाही, कीर्तन रात्रभर सुरू असतं, फक्त महाराज बदलतो.